Audio Jungle. Audio Jungle.
किती युगानंतर आज मी बोलतो, कहाणी माझी खरी मी तुम्हाला सांगतो. काल सुडोचे आणि माझे झाले भांडण. काल सुडोचे आणि माझे झाले भांडण, कारण माझ्याकडून पडलं फ्रीजमधलं सुडोला आला राग, त्यांनी मारली जोरात लात, कारण मी म्हटलं होतं मीच तुझ्यापेक्षा स्मार्ट. इकोलाय म्हणाला नको दाखवू तोरा, इकोलाय म्हणाला नको दाखवू तोरा, उद्या प्रॅक्टिकलला कळेल कोण उतरतोय मैदानात खरा. दोघंही उतरली मैदानात होऊन पास, दोघेही उतरली मैदानात होऊन पास, आपापले सैन्य घेऊन खास. वायर लूपने एकेकाला केली लाईनीत उभी, वायर लूपने एकेकाला केली लाईनीत उभी, 4 क्वाड्रंटमध्ये एकेकाला पेट्री प्लेटमध्ये लावली. पेट्री प्लेटमध्ये होती गारगार हवा, पेट्री प्लेटमध्ये होती गारगार हवा, असं का विज्ञानाला विचारा. अशा प्रकारे आमची प्रॅक्टिकल संपली आणि आमची सुट्टी झाली. अरे 60 उताराची कहाणी 5च उतारे संपली. तोऱ्यात नाही मापात राहायचं, तोऱ्यात नाही मापात राहायचं. कोणती टेस्ट पॉझिटिव्ह आणि कोणती टेस्ट निगेटिव्ह द्यायचं हे मात्र आम्हालाच कळतं. सागराची लाट अथंग हवी, सागराची लाट अथंग हवी, अथंग सागराला विचारा आमची महती. दिसत नसलो, दिसत नसलो तरी जादू आमची भारी, दिसत नसलो तरी जादू आमची भारी, जगात असा कोपरा नाही जिथं आमची हजेरी नाही. हे जग कधीच कुणाला कळलं नसतं, हे जग कधीच कुणाला कळलं नसतं जर विज्ञान मागे राहिलं असतं. हे जग कधीच कुणाला कळलं नसतं जर हे विज्ञान मागे राहिलं असतं. विज्ञानाची मऊ जोडणं खरंच खूप सोपं असतं. शून्याचा शोध लावण्यासाठी स्वतःला मात्र शून्यातच पाहावं लागलं होतं. खरंच विज्ञान खूप सोपं नसतं. Thank you.
Bahujan Sainik Maharashtra लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.